Hello friends, welcome back to my vlog. तर तुम्हाला घड्याळ दाखवते किती वाजलेलं, बरोबर दीड वाजलेला आहे. दीड वाजलेला आहे आणि आत्ता मी चपाती बनवत आहे. चपाती बनवते, हे बघू शकता. भांडी धुवून ठेवलेली आहेत, झाडू वगैरे सगळं झालेलं आहे. चपात्या बनवते. आज खूप सगळा उशीर झाला, लेट झालेला आहे. कारण फक्त एका चुकीमुळे की रात्री मी भांडी ठेवली होती, घासली नव्हती, त्यामुळे सगळ्या गोष्टींना लेट झाला. सकाळी सगळं बेसिंग फुल, रात्री थोडा भांडी घासायला कंटाळा केला, त्यामुळं सगळ्या आजच्या कामांना लेट झालेला आहे. आता दीड वाजलेला आहे. आजूला दोन वाजेपर्यंत आणायला जायचं आहे. सगळंच चपात्या पण सकाळी केल्या, फक्त स्वराला सकाळी चीज पराठे पटकन करून दिले आणि आजूला एक चपाती जाम घेऊन पाठवली. त्यामुळे माझं जेवण बनलं नाही. त्यामुळे आता सगळं इथला कट्टा पहिल्यांदा क्लीन करून घेतला, सगळा भांडी वगैरे घासली. आता बनवत आहे चपाती. आता दोन वाजता आदिराला आणायला जायचं. सो आता मी पटपट पट चपात्या बनवून घेते. आणखीन आदिराला घेऊन येऊन जेवल्यानंतर तुम एक परवा शॉपिंग केली होती होलसेल साडी डेपोच्या सेलमध्ये, तिथून काय काय आणलं, कितीला आणलं, क्वालिटी कशी आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी शेअर करणार आहे. तर आता हे पटपट आवरून घेते. खूप आज सगळा उशीरच झाला सगळ्या गोष्टींना. लॉक पण मी लेटनं चालू केला. आपलं दररोज संध्याकाळी भांडी वगैरे घासली की सकाळी आपलं व्यवस्थित सगळं हे होतं. पण रात्री काल थोडा पाऊस होता, थंडी पण वाढल्यासारखं होत होतं, म्हणून ठेवूया म्हटलं. पण काल ठेवलेली भांडी थोडी होती, पण सकाळपासून भरपूर वाढली, पूर्ण सगळं भरलं होतं बेसिंग. तर आता फास्ट अँड फास्ट त्यामुळे आवरायला मिळत आहे, चालू आहे फास्टमध्ये आवरायचं. तर पटपट आता गरमागरम माझ्या आणि आदिरासाठी चपात्या बनवून घेते. आणखी तुमच्याशी ते सेल सेलमधून काय काय घेऊन आले ते सगळं शेअर करते. तर आपण भेटू आदिर आल्यानंतर. तर आता वाजले दोन, वाजलेले आहेत दोन. चला आता जाऊन आदिरा घेऊन यायची वेळ झालेली आहे. तिला लावली, आता मशीन चालू आहे, भांडी झालीत, चपात्या वगैरे झालेल्या आहेत.
आज काल फक्त भांडी ठेवल्यामुळे मला सगळं गडबड गडबड झालेली आहे. रात्री आदिराला घेऊन येते, आणखीन आल्यानंतर छान असं ऑर्डर मी जेवण करून तुमच्याशी मी सगळं शॉपिंग काय काय केलं शेअर करते. सो चला, पळापळ झालेली आहे माझी. तरी पाऊस खूप मोठा आला होता, पण आता पूर्ण थांबलेला आहे पाऊस.
हॅलो फ्रेंड्स, तर मी डबा संपवला आहे.
दाखव, ओपन करून दाखव.
करायला येईल.
ओके, तर संपलेलं आहे. झाली स्कूल?
हो.
हा ड्रेस घालून गेली होती. आणि हेअर बेल्ट दाखव इकडे, सरळ येते इकडे, इथे लवकर काम आहे. टीचरांनी काय काय शिकवलं आज?
अ- अ- आणि सा- आ- आई आणि सगळं शिकवलं आणि ए बरोबर शिकवलं.
हां
बाय बाय.
हां सांग ना आता काय करणार आहेस?
खेळ खेळू ना.
खेळणार आणि असं सगळं हेअर बेल्ट वगैरे आता टाकायचं घरातून सगळं, त्या व्यवस्थित ठेवायचं. कसं बॅड गर्लस का गुड गर्ल? ओके आहे त्या ठिकाणी सगळं व्यवस्थित ठेवायचं. Okay bye. तर आता आदिरा आलेली आहे स्कूलवरून. पावसातून नको वाटते जायला यायला, खूप चिखल पाणी सगळं आहे रोडला. तर सुद्धा काय मुलांना काय घरात ठेवून उपयोग नाही, कारण खूप त्रास देतात भयानक. एकतर आपलं काही काम होत नाही, त्यानंतर ह्यांचं एक झालं की एक आदिराचं तर खूप म्हणजे असं ती कुठल्या खेळण्याबरोबर जास्त खेळत नाही, थोड्या थोड्या वेळाने तिला सगळं वेगळं वेगळं लागतं. तर आत्ता वाजलेले अडीच. तर मी आत्ता जेवण घेतो मी आणि आदिरा, आणि नंतर भेटू. Okay, bye bye.
हो, Bye.
So hello friends, तर सकाळपासून मी खूप गडबडीत होते. तुम्हाला सांगितलंच कारण का गडबडीत होते, कारण रात्री थोडा लेट झाल्यामुळं भांडी वगैरे घासली नव्हती, आणखी त्यामुळं मग सकाळी सगळं ते बेसिंगमध्ये भांड्याची गर्दी, स्वराची सकाळी जायची गडबड, त्यानंतर <clears throat> टिफिनला काय पटपट तिला चीज पराठा दिला, आदुला पण चीज पराठा दिला. त्यानंतर आदिरा आता स्कूलवरून आलेली आहे, छान अशी ती टी व्ही वगैरे बसलेली आहे, जेवलो वगैरे जेवण झालं. तर मी आता परवा जे शनिवारी मी गेले होते साडी डेपो आपला इथे कोल्हापूरमध्येच नवीन झालेला आहे गजलक्ष्मी, तर तिकडे गेल्यानंतर मी लाईव्ह ते नेणार होते, ते काय जमलं नाही मला, तुम्हाला सांगितलंच मी ब्लॉगमध्ये. त्यानंतर खूप मला मॅसेज आले, फोन आले, कसं आहे तिथे, म्हणजे कपडे वगैरे चांगले आहेत काय, प्रोडक्ट ते कसं आहे, तर प्राईसप्रमाणेच प्रोडक्ट आहेत. तर मी काय काय घेऊन आले, कशी क्वालिटी आहे हे तुम्हाला मी तुमच्याशी शेअर करते कसं आहे. तर खूप गर्दी होते ना, आता पण गर्दी असणारच, कारण नवीन झाल्यामुळे खूप महिलांची गर्दी आहे. तर मी हा कॉर्ड सेट आणलेला आहे छान असा, कलर खूप छान आहे, मला खूप बघितल्यानंतरच आवडला. कॉर्ड सेट बघू शकताय, असं कॉलर नेक आहे त्याला आणि असा ए लेंथमध्ये आहे हा. खूप छान कलर मला असा बघितल्यानंतर अट्रॅक्टिव्ह वाटला म्हणून हा घेऊन आले मी कॉर्ड सेट. हा मला सातशे अठ्ठ्याण्णवची जी प्राइस आहे, हा तीनशे नव्याण्णवला बसला मला, म्हणजे चारशे रुपयाला. तर हा ह्याला स्लीव्स पण आहेत आतमध्ये आणि छान असा कलर खूप छान वाटला म्हणून हा एक घेतला मी कॉर्ड सेट. प्राइस प्रमाणेच म्हणजे असं हे आहे तिथं कपड्याची क्वालिटी, त्याची प्लाझो पॅन्ट आहे कॉर्ड सेटची. कलर छान वाटला, पण तिथे कसं खूप गर्दी असल्यामुळे तिथं घड्या घालायला तिथं त्यांच्याकडे लोक अवेलेबल नव्हती, त्यामुळे ती घडी ओपन करू देत नव्हती. असं वरूनच साईज बघायची, घडी अजिबात ओपन करू देत नव्हती, कारण त्याच्याकडे घड्या परत घालायला सेल्स गर्ल्स कोण वगैरे असे नव्हत्या त्या, त्यामुळं म्हणजे लोकच त्यांच्याकडे कमी होते, स्टाफ कमी होता. एवढ्या लोकांना अटेंड करायचं, मॅनेज करायचं म्हटल्यानंतर स्टाफ कमी पडत होता त्यांचा. मग असं मला हे एम साईज बसते परफेक्ट, जास्त लूज पण होत नाही, फिट्ट पण होत नाही, म्हणून मी इकडे एम साईजचा घेतलेला आहे हा कॉर्ड सेट. पॅन्ट पॅन्टची पण लेंथ छान आहे आणि पॅन्टला पॉकेट आहे का बघू आपण. अजून मी हा मग आल्यानंतर ट्राय करून बघितला, आहे आहे पॅन्टला पॉकेट आहे, मोबाईल वगैरे आपण ठेवू शकतो. तर हा एक मला तिथे गेल्यानंतर आवडला, कलर खूप छान होता आणि मला कॉर्ड सेट घ्यायचेच होते, त्यामुळे हा एक घेतला. आणखीन हा एक घेतला, दोन कॉर्ड सेट घेतलेले. हा मी पिशवीत घालून ठेवलेला आहे कारण हा मला रिटर्न करायचा आहे, कारण हा मला डॅमेज लागलेला आहे. घडी ओपन न करता आल्यामुळे घडी ओपन करून बघत म्हणजे बघू शकत नव्हतो तिथं आपण, फक्त साईज सांगून घेऊ शकत होतो. तर हा पण मला छान असा इंग्लिश कलर आहे, खूपच आवडला हा पण कलर. कलर आवडला म्हणून मी घेऊन टाकला. हा थोडासा मला ह्याची क्वालिटी थोडी हलकी वाटते, म्हणजे त्याच्यापेक्षा ह्याची थोडीशी पातळ असा थोडा थोडा हलका आहे, जास्त नाही, थोडा हलका आहे. तर हा मला बसला प्राईस प्रमाणे म्हटलं होतं मी, कापड आहे. तर हा पाचशे पन्नासचा आहे, तो मला दोनशे पंच्याहत्तरला बसलेला आहे. तर ही प्राईस प्रमाणे ह्याची क्वालिटी आहे. इथे त्याचं बटन पण थोडं निघलेलं आहे इथे, हे बघू शकता. आणखीन मी घरी आल्यानंतर ट्राय केले साईज वगैरे, ट्राय करताना बॅक साईडचं असं हे डॅमेज आहे, हे बघू शकता. हे इथं डॅमेज झालेलं आहे, म्हणजे इथं फाटलेलंच आहे पूर्ण असं. हे बघू शकता इथे फाटलेला आहे, त्यामुळे मी हा आता एक्सचेंज करायला जाणार आहे. एक्सचेंज करायला गेल्यानंतर ह्याला पण स्लीव्स आहेत, ह्याचं पण कॉलर कॉलर नेक आहे, मोठं कॉलर आहे एकदम, ह्याचं स्लीव्स लावून घेऊ शकतो आपण. तर हा त्याच्यापेक्षा थोडासा हलकी क्वालिटी प्राइस प्रमाणेच. ह्याला पण पॉकेट आहे पॅन्टला, इथे पॉकेट दिलेलं आहे आणि अशी ही पॅन्ट आहे. तर खूप गर्दी असल्यामुळे काही असं आपल्याला चॉईस करायला खूप कन्फ्युजन होतं, काय घेऊ काय नको होतं. मग गडबडीत आपण गर्दीत आतमध्ये पण खूप असं व्हेंटिलेशन वगैरे कमी असल्यामुळे खूप त्रास होतोय, म्हणजे लाईट वगैरे जास्त असल्यामुळे खूप असा आत उष्णतेचा वगैरे भरपूर त्रास होतो. तर कलर पटपट मला दोन्ही आवडले म्हणून मी हे दोन्ही घेतले, पण हा घरी म्हणजे बघितल्यानंतर ओपन करून घरी आल्यानंतर हा डॅमेज आहे. तर हा मी आता जाणार आहे शनिवारी परत करायला, म्हणजे ते डॅमेज पीस वगैरे घेतात, एक्सचेंज करून देतात. तर तिथे गेल्यानंतर आता बघू, ज्या आम्हाला साड्या वगैरे मिळालेल्या नाही आहेत त्या मिळतात का, कारण मला डोला सिल्क एक घ्यायची होती. परत आता ती नवीन नाही म्हणजे जुनी झाली सगळं, आम्ही घेऊस तोपर्यंत ट्रेंड जातातच. तर ती तक्ष तक्षशिला पैठणी हां ती मला घ्यायची आहे. आता ह्या दोन मला तिथे अवेलेबल होतात का बघते, त्याची क्वालिटी कशी वाटते बघते, त्यानंतरच ठरवेन घ्यायच्या का नाही. तर शनिवारी नक्की जाणार आहे तिथं मी परत. तिथला छान म्हणजे शनिवारी जर गर्दी नसेल तर व्यवस्थित व्हिडिओ बनवून आणेन मी तुम्हाला, साड्यांचे पॅटर्न वगैरे दाखवेन. तर हे दोन मी ड्रेस घेतलेले आहेत कॉर्ड सेटमध्ये असे हे दोन. तर मग साड्या पण बघत होतो, पण साड्या आम्हाला ज्या हव्या होत्या त्या नव्हत्या तिथं, त्यामुळे मी ही एक माझ्याशी नजर पडल्यानंतर ही साडी मला आवडली. छान असं शेड खूप छान मला आवडली, फिरता कलर आहे, मोरपंखी ग्रीन असा खूप छान याची शेड आहे. ह्याला पूर्ण अशी लेस आहे साडीला, खूपच छान म्हणजे असं कलर शेड अशी माझ्याकडे नव्हती, पण सध्या असं हे कलर ट्रेंडमध्ये हा कलर तरी. तर हे असा ब्लाऊज पीस आहे, ह्याच्यावरती थोडंसं असं इकडे लेस आहे आणि इकडे हे असा काठ ब्लाऊजचा शिवायला दिलेला आहे. तर म्हटलं तेच तेच आता सगळ्या सगळ्या शेडच्या म्हणजे सगळे कलर माझ्याकडे साड्यांच्यामध्ये आहेत, रिपीट रिपीट तेच तेच करण्यापेक्षा म्हटलं छान असा काहीतरी वेगळा वाटला. हा एक कलर होता, तिथे दोनच पीस अवेलेबल होते, सगळे संपलेले. ह्या हा एक कलर, आणखीन एक असा केशरी आणि रेड मिक्स, ते पण छान कॉम्बिनेशन होतं, असं म्हणजे मस्तच वाटत होतं ते पण, पण माझ्याकडे हे नव्हतं असं कॉम्बिनेशन, त्यामुळे मी ह्याच्यावरती टिकल्या पण आहे तिथे.
टिकल्या बघू शकताय. आणि इकडे खाली अशी लेस आहे. तर आता सिल्कचे सगळे पॅटर्न झालेले आहेत, सगळे कलर झालेले आहेत. हा खूप छान वाटला मला कलर, म्हणून मी हा घेऊन आलेले. ह्याचा पदर एक मिनिट, हा हा इकडे पीस आहे, हा ब्लाऊज पीस. पीस पण मोठा आहे, भरपूर दिलेला आहे. साडीची लेंथ पण छान आहे. तर म्हटलं चला घेऊन टाकते हे इकडं असं छान असं. ह्याच्यात खूप कॅमेऱ्यामध्ये असं चकचक दिसत आहे, पण असं नॉर्मली जर बघताना एवढं चकाकी नाही त्याला, म्हणजे अशी छान आहे दिसायला. तर ही एक आवडली. घ्यायला गेलो तो वेगळ्याच आणि घेऊन आलो वेगळ्या असं झालेलं आहे. म्हणजे ही पण छानच आहे तशी. पूर्ण असं आहे पदरावरती इकडे हा पदर असा आहे, पदराला पूर्ण इकडे टिकले आहेत, बारीक बारीक टिकले तुम्हाला दिसत. हां, असे सगळे असा पदर पूर्ण असा आहे. तर ह्याची प्राइस आहे, एक मिनिट बघते हां साडीची प्राइस. तर प्राइसच्या मानाने ही खूप छान वाटली मला, एवढी काय कॉस्टली वाटली नाही म्हणून मी घेऊन टाकली लगेचच, कारण मला ज्या घ्यायच्या होत्या त्या तिथे मिळतच नव्हत्या, म्हणजे संपलेल्याच, संपल्यापैकी ते जे हवे होते ते कलर नव्हते आणि संपलेला स्टॉक सगळा. त्यामुळे म्हटलं आता गेल्यासारखं घेऊया, परत काय जाणं होत नाही, परत तो डॅमेज पीस मला चेंज करायला जायलाच पाहिजे. तर ह्याची प्राइस आहे, उलट दिसणार असेल जसं काहीतरी, ही पंधराशेची साडी आहे, सातशे पन्नासला मिळाली मला, सेवन फिफ्टी, सातशे पन्नास. तर सातशे पन्नासच्या प्राइसच्या हिशोबाने साडी खूप छान आहे, नेसल्यानंतर एकदम रिच लुक येणार आहे. मी हे ब्लाऊज ह्याच्यावरती शक्यतो शिवून घेईन किंवा ह्याच्यावरती डायरेक्ट मी तयार ब्लाऊज मागवेन, आणि ते पण असं डार्क ग्रीनमध्ये, ग्रीनमध्ये असं ह्याच्यात थोडं ग्रीन असं शेड दिसतं, हे जे मध्ये आहे ना ते असं ग्रीन कलर आहे, त्यामुळे ह्या शेडचं ब्लाऊज मी रेडीमेड मागवेन किंवा मग हे शिवून घेईन, गणपतीपर्यंत होतं. खूप छान वाटली साडी. तर सगळे मला बरेच तिकडून जाऊन आल्यानंतर म्हणजे व्हॉट्सअपवरती मेसेज करत होते, काही जणांनी कॉल केले किती साडी कितीला आहे. आणि त्या दोन साड्या होत्या बाकीच्या, टिश्यू सिल्क आणि चंद्रकोर पैठणी, ती माझ्या बहिणीने घेतल्या दोन, कारण चंद्रकोर पैठणी मी रक्षाबंधनमध्ये घेतली होती मागच्या वर्षी, द्वारकादासमध्ये जेव्हा सेल होता ना तेव्हा तिथे घेतली होती, त्यामुळे माझ्या बहिणीने घेतली नव्हती. मग तिने तिथं ती चंद्रकोर पैठणी तिला पण ती छान मिळाली, मस्त अशी कॉम्बिनेशन पण छान होतं. आणि नऊशे पन्नासला होती तिची ती साडी, नऊशे पन्नासला तर खूपच छान. माझी होती ती तेराशे रुपयाला घेतली होती मी द्वारकादासमध्ये, पण दिदीला छान मिळाली नऊशे पन्नासला. आणखीन आता.
तिनं अजून टिश्यू सिल्क घेतली, अशा सेम ह्या कलरची बघा, सेम ह्या कलरची तिनं टिश्यू सिल्क ती तिला चारशे रुपयाला मिळाली. तर असं हे साड्यांचं प्राईज आहे. क्वालिटी पण प्राईजप्रमाणेच आहे, असं काय कमी प्राय कमी प्राईजमध्ये चांगली क्वालिटी असं नाही आहे. जी त्यांनी बरोबर प्राईजप्रमाणे कपड्यांची क्वालिटी ठेवलेली आहे. ते नक्की जाऊन व्हिजिट करा, पण थोड्या दिवसांनी जा, गर्दी वगैरे कमी झाल्यानंतर. तर हाही कॉर्ड सेट कॉर्ड सेट हा मी रिटर्न करायला गेल्यानंतर बघू मला ज्या हव्या आहेत त्या साड्या मिळतात काय, तिथला व्हिडिओ वगैरे व्यवस्थित शूट करायला मिळतो काय, तेव्हा मी लगेचच तुमच्याशी शेअर करेन. So bye bye.